आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्य सरकारी कर्मचारी, अधिकारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाचा असा आहे. पेन्शनच्या संदर्भात वित्त विभागाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून हा निर्णय चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसचा आहे. वित्त विभागाने पेन्शनच्या पार्श्वभूमीवर कोणता निर्णय घेतलेला आहे ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना. प्रस्तावनेत काय म्हटलं ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. उपरोक्त वाचामधील अनुक्रमांक एक येथील शासन निर्णयातील परिच्छेद तीन नुसार दरवर्षी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या लेखा परीक्षण अहवालात बदल होण्याची शक्यता विचारात घेता सदर बँकांची यादी प्रतिवर्षी सहकार वस्त्रोद्योग व पणन विभागाच्या सल्ल्याने वित्त विभाग सुधारित करेल असे नमूद करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षाकरिता पंधरा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन व भत्त्यांचे प्रदान करण्यासाठी आहरण व संवितरण अधिकारी यांचे बँक खाते तसेच निवृत्ती वेतनधारकाचे वैयक्तिक बँक खाते उघडण्याकरिता तसेच सार्वजनिक उपक्रम महामंडळ यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीसाठी पात्र ठरवण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाने काय निर्णय घेतला तो लक्षात घ्या. शासकीय निधीची सुरक्षितता विचारात घेऊन आर्थिकदृष्ट्या सक्षम व नियमानुकूल व्यावसायिकता बाळगणाऱ्या तसेच इतर काही निकष पूर्ण करणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांसंदर्भात सहकार वस्त्रोद्योग व पणन विभागाकडून अभिप्राय घेण्यात आले आहेत. सहकार वस्त्रोद्योग व पणन विभागाने मागील पाच वर्षातील लेखा परीक्षण अहवाल अ वर्ग असणाऱ्या खालील पंधरा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांची शिफारस केलेली आहे. त्या पंधरा बँका कोणत्या आहेत ते लक्षात घ्या. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, अकोला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक.
उपरोक्त पंधरा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षासाठी शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्त्याचे प्रदान करण्यासाठी आहरण व संवितरण अधिकारी यांचे बँक खाते उघडण्याकरिता आणि निवृत्तीवेतन धारकांचे वैयक्तिक बँक खाते उघडण्याकरिता तसेच सार्वजनिक उपक्रम अथवा महामंडळे यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीकरिता प्राधिकृत करण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून एका महिन्याच्या आत उपरोक्त नमूद पंधरा बँकांनी वेतन व निवृत्तीवेतन प्रदानाकरिता शासनासोबत आवश्यक करार करणे आवश्यक राहील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. असा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे, जो शासन निर्णय वेतन आणि निवृत्तीवेतन प्रदानाकरिता अत्यंत महत्त्वाचा असा आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.